राशी संगतीमध्ये वेदमूर्ती अनंत पांडव गुरुजी मी आपले सर्वांचे स्वागत करतो. ओम गंगणपतये नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंधरा, शके एकोणावीसशे सदोतीस, कार्तिक कृष्ण चतुर्दशी, वार आहे गुरुवार. आजचे नक्षत्र अनुराधा. आजची राशी आहे वृश्चिक. आजचा दिवस कुठल्याही शुभकर्मासाठी वर्ज्य करावा. आजचा दिवस भगवान दत्तात्रयांची सेवा करण्याचा. आज वार आहे गुरुवार. मुख्यतः ज्या व्यक्तींना ग्रहराज बृहस्पतींची पीडा आहे, जसे की वृषभ, कन्या आणि मकर या राशींना चार आठ बारा असा गुरुग्रह अनिष्ट आहे, अशा व्यक्तींनी आज ओम ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरवे नमः या मंत्राचा जप करण्यास आरंभ करावा. जप पूर्ण झाल्यानंतर हरभऱ्याची पिवळी डाळ, पिवळे फुलं, पिवळी वस्त्र, गूळ, साखर आदी दान द्यावेत. आज आपण औदुंबर वृक्षाची पूजन करावे. औदुंबराला दूध, साखर आणि पाणी अर्पण करावे. संध्याकाळी तिन्ही सांजेला भगवान दत्तात्रयांची करुणा त्रिपदीचे पठण असे करावे. ज्या व्यक्तींना शारीरिक पीडा असेल, आरोग्याविषयी नेहमी समस्या उद्भवत असतील, अशा व्यक्तींनी आज भगवान दत्तात्रेयांचा चौदावा अध्यायाचा गुरुचरित्रातील पठण करावे. आज जन्म झालेल्या बालकांचे जन्म नक्षत्र अनुराधा असून राशी वृश्चिक आहे. या नक्षत्राचा स्वामी शनी असून हे देवगुणी बालक असेल. हे बालक शरीराने सुदृढ राहतील. विशेषतः हे बालक विद्वान व सर्वगुण संपन्न असे. या बालकांचे आरोग्य उत्तम राहावे याकरता केवडा या वृक्षाची पूजा करून ओम मित्राय नमः या मंत्राचा जप करावा.
मेष रास. ज्या मंडळींची मेष राशी आहे अशा व्यक्तींना आज आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या प्रति आपल्या प्रतिस्पर्ध्यांचा सामना करावा लागेल. स्पर्धेमध्ये टिकून राहण्याकरता आज आपल्याला आपली योग्यता दाखवावी लागेल. आज आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. महिला वर्गांसाठी आजचा दिवस कामाच्या ठिकाणी व्यवसायामध्ये आज आपल्याला आपल्या सहकाऱ्यांकडून कुठलाही धोका होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस उत्तम अभ्यासाकरता अनुकूल असा दिवस आहे. आजचा शुभ रंग पोपटी, शुभांक आहे नऊ. वृषभ रास. ज्या मंडळींची वृषभ राशी आहे अशा मंडळींना आज वैवाहिक सुखाचे दिवस आहेत. आज आपण आपल्या पत्नीने सांगितलेल्या योग्य अशा गोष्टीकडे लक्ष द्यावे, त्यातून आपला व्यावसायिक व आर्थिक फायदे होतील. आज आपले ऐशोआरामाच्या वस्तूमध्ये पैसे खर्च होणार आहेत. महिलांसाठी आजचा दिवस रहस्यमय काही ज्या गोष्टी आपल्याकडे घडल्या असतील त्या गोष्टी जाणून घेण्याचा जाणून घेण्यामध्ये तीव्रता निर्माण करणारा आजचा दिवस आपल्यासाठी असेल. विद्यार्थी वर्गांनी आजच्या दिवशी वाहन चालवताना विशेष काळजी घ्यावी. आजचा शुभरंग आहे निळा, शुभांक आहे एक. मिथुन रास. ज्या मंडळींची मिथुन राशी आहे अशा मंडळींनी एकाच वेळी अनेक कामं करू नयेत, त्यातून आपली फसगत होण्याची शक्यता आहे. मित्रांकडून आज आपल्याला आनंदी वार्ता मिळतील. आज आपण आपल्या पोटाच्या तक्रारीकडे, आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नये. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आज कौटुंबिक वातावरण तणावपूर्ण राहणार नाही याची आपण विशेष काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस यशाच्या वाटचालीकडे आज आपण प्रगती कराल. आजचा शुभ रंग आहे जांभळा, शुभांक आहे दोन. कर्क रास. ज्या मंडळींची कर्क राशी आहे अशा व्यक्तींना आज व्यापाराच्या ठिकाणी, आपल्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या विरोधकांचा सामना करावा लागेल. तसेच व्यवसायामध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याशी आपण सामंजस्य सामंजस्यप्रमाणे आज आपण व्यवसायाच्या ठिकाणी आपल्या प्रतिस्पर्ध्याशी सामंजस्याने वागावे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आपण आपल्या आरोग्याची उत्तम अशी काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस आपले विचार सकारात्मक ठेवावेत. आजचा शुभ रंग आहे पिवळा. शुभांक आहे तीन. सिंहरास. ज्या मंडळींची सिंह राशी आहे अशा व्यक्तींना आजचा दिवस उत्तम असा भरभराटीचा जाणार आहे. आज आपल्या उत्पन्नामध्ये विशेष अशी वाढ होणार आहे. आज आपण नवनवीन वस्तू खरेदी करण्यामध्ये मग्न राहाल. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आज आपल्या कामाच्या ठिकाणी तसेच कुटुंबामध्ये आज अगदी आनंदी वातावरण राहणार आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस मित्र सहकाऱ्यांचे आज विशेष आपणास लाभ होणार आहेत. आजचा शुभ रंग आहे गुलाबी. शुभांक आहे एक. कन्या रास. ज्या मंडळींची कन्या राशी आहे अशा व्यक्तींनी आज आपले मित्र आपल्या परिवारातील सदस्य परिवारातील सदस्यांसोबत व्यवहार करताना आपली कुठलीही फसगत होणार नाही याची आपण उत्तम काळजी घ्यावी. आज आपण आपले नवनवीन छंद जोपासण्यासाठी प्रोत्साहित व्हाल. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आज आपली छाप इतर सहकाऱ्यांवरती पडणार आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस आज आपण आपल्या अभ्यासाकडे विशेष असे लक्ष द्यावे. आज आपण आपल्या अभ्यासाकडे आज आपण आपल्या अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. आजचा शुभ रंग पांढरा. शुभांक आहे दोन. अल्पशा विश्रांतीनंतर तुळा राशीचे भविष्य आपण श्रवण करूया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवडता राशी संगती कार्यक्रम.
राशी संगतीमध्ये पुन्हा आपले एकदा स्वागत. तूळ रास. ज्या मंडळींची तूळ राशी आहे अशा व्यक्तींनी आज नवीन कार्य आरंभ करायचा असेल तर आपल्या परिवारातील सदस्यांचे मोलाचे मार्गदर्शन घेऊनच नवीन कार्य आरंभ करावे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांना विशेषतः तेल, लोखंड, खनिज इत्यादींपासून उत्तम आर्थिक लाभ आज प्राप्त होतील. महिला वर्गांनी आज प्रवासामध्ये आपल्या सामानाची, आपल्या दागिन्यांची काळजी घ्यावी. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस जे विशेषतः स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांनी आज व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. शुभ रंग आहे आजचा हिरवा. शुभांक आहे तीन. वृश्चिक रास. ज्या मंडळींची वृश्चिक राशी आहे अशा व्यक्तींना आजचा दिवस आनंदात जाणार आहे. पण आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या हातून जर काही त्रुटी राहिल्या असतील तर कायदेशीर कारवाईचा आपणास सामना करावा लागेल. महिला वर्गांसाठी आजचा दिवस घरगुती वस्तूंवरती पैसे खर्च कराल. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस आज आपली प्रगती पाहून इतर लोक आपले नाव खराब करण्याची, आपली प्रतिमा डागाळण्याचे प्रयत्न करतील, जरा सावध राहावे. आजचा शुभ रंग आहे चंदेरी. शुभांक आहे चार. धनुरास. ज्या मंडळींची धनुराशी आहे अशा व्यक्तींना आज अनेक अडचणींना तोंड द्यावे लागतील. आपल्या कामामध्ये आपल्या इतर सहकाऱ्यांकडून आज अपेक्षित आपणास सहकार्य लाभणार नाही. आज आपला अनावश्यक खर्च देखील वाढतील. आशादायी व प्रेरणादायी आजचा दिवस आपला जाणार आहे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस साहित्य क्षेत्रामधील विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस नाविन्यपूर्ण असणार आहे. आजचा शुभ रंग आहे भगवा. शुभांक आहे पाच. मकर रास. ज्या मंडळींची मकर राशी आहे अशा व्यक्तींना आज आपल्या नोकरीमध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये विशेष उत्तम लाभ होणार आहेत. तसेच जवळच्या प्रवासाचे योग देखील आज आपणास येतील. संततीच्या आरोग्याची काळजी, चिंता मिटेल. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आपण आपल्या कामाच्या ठिकाणी आपले लक्ष विचलित करू नये. विशेषतः रागावरती नियंत्रण ठेवावे. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस मौज मजेचा, आपली हौस भागवण्याचा दिवस आहे. आजचा शुभ रंग आहे राखाडी, शुभांक आहे सहा. कुंभरास. ज्या मंडळींची कुंभ राशी आहे अशा व्यक्तींना आज आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठ लोकांचा आपणावरती वरदहस्त असणार आहे. व्यापारामध्ये आज आपल्याला भरघोस असे यश संपादन होणार आहे. आज आपण धार्मिक कार्यामध्ये देखील सहभाग नोंदवाल. नोकरीच्या संदर्भात आपले आज प्रवासाचे योग आहेत. तसेच घरगुती कामामध्ये आपण आज पैसा खर्च कराल. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस, विशेषतः कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना आजचा दिवस उत्तम जाणार आहे. आजचा शुभ रंग आहे पांढरा, शुभांक आहे सात. मीन रास. ज्या मंडळींची मीन राशी आहे अशा व्यक्तींसाठी आजचा दिवस उत्तम प्रेरणादायी असणार आहे. विशेषतः ज्या व्यक्तींना परदेशी जाण्याचे अनेक दिवसापासून आपण प्रयत्न करत आहात अशा व्यक्तींसाठी आज परदेशी जाण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. व्यावसायिक व्यक्तींना आज आपल्या व्यवसायातून चांगला आर्थिक फायदा होणार आहे. महिला वर्गांसाठी आजचा दिवस आपल्या वरिष्ठांकडून आज आपला कामाची प्रशंसा होईल व योग्य असा सन्मान मिळेल. विद्यार्थी वर्गांसाठी आजचा दिवस अभिनय व संगीत क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस नाविन्यपूर्ण असणार आहे. आजचा शुभ रंग आहे लाल, शुभांक आहे आठ. आज ज्या व्यक्तींचे वाढदिवस आहेत अशा व्यक्तींना मी ए I N news परिवारातर्फे शुभ आशीर्वाद देतो. ओम तच्चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतगो शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयश्च शरदः शतात. सूर्याच्या तेजाप्रमाणे तेजस्विता, उत्तम ऐश्वर्य, आरोग्य आपणास लाभावो अशी मी वेदपुरुषाच्या चरणी प्रार्थना करतो. आता आपण बाराही राशींचे भविष्य श्रवण केले. पुन्हा भेटूया आपल्या आवडत्या राशी संगती या कार्यक्रमामध्ये. नमस्कार.